Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कामावर न आल्याच्या कारणावरून हमालास मारहाण, दोघांविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा. कामावर येत नसल्याच्या कारणावरून दोघांनी केलेल्या बेदम मारहाणीत हमाल गंभीर जखमी झाला. सोमनाथ बाळू गंथडे वय बत्तीस, राहणार दत्तनगर भाटलेमळा असे जखमीचे नाव असून या प्रकरणी प्रवीण धनाजी पाटील राहणार धनगरमाळ व बाळू पिंटू जगताप राहणार स्टाईल अप चौक यांच्यावर शहापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, सोमनाथ गंतडे हा हमाली काम करत असून तो पाटील आणि जगताप यांच्याकडे कामास आहे. चार जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास पाटील व जगताप यांनी गंतडे याच्याकडे जात तू कामावर का आला नाहीस असे म्हणत शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. या मारहाणीत गंतडे याच्या डाव्या बाजूची बरकडी फ्रॅक्चर झाली आहे. गंतडे याच्या तक्रारीवरून पाटील व जगताप यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.